आपल्यासोबत आमदार rohit pawar आहेत. दादा, आज तुम्ही मतदानाचा हक्क बजावला सहकुटुंब, काय सांगाल?
नाही, नक्कीच आम्ही सर्वजण आनंदी आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की बूथ एजंटपासून कार्यकर्त्यांपर्यंत सर्व युवा पिढी पवार साहेबांबरोबर आहे, सुप्रियाताईंबरोबर आहे. जे कोणी लाभार्थ्यांनी, ज्याला आपण मलिदा गँग म्हणतो, ते आता अजितदादांबरोबर तिथे आहे. आणि कालपासून आपण जर बघितलं असेल तर अनेक व्हिडिओ आम्ही टाकलेले आहेत की ज्याच्यामध्ये पैशाचा उतमात हा अजितदादांकडनं खूप मोठ्या प्रमाणात केला जातोय. 2500 रुपये कमीत कमी समाज बघून, घर बघून, कुटुंब बघून, मग 3000, 3.5 तर 5000 पर्यंत, म्हणजे श्रीमंत जर कुणी असेल तर त्याला पर मत 5000 आणि गरीब आणि विशिष्ट समाजाचा असेल तर अशा पद्धतीचा भेदभाव सुद्धा तिथं केला आहे. पण धनशक्ती विरोधात जनशक्ती जी साहेबांबरोबर ती नक्कीच जिंकेल असं वाटतं.
रात्री तुम्ही एक व्हिडिओ ट्विट केलेला आहे भोर तालुक्यातला, त्या संदर्भातली काही FIR दाखल झाली का? कुठले पैसे वाटण्याच्या संदर्भात कुठं कोणी दाखल झाले?
तर नक्कीच आम्ही पोलिसांकडे कंप्लेंट केलेली आहे, इंदापूरला कंप्लेंट केलेली आहे. इंदापूरला कंप्लेंट घेत नव्हते, फक्त त्यांनी रिसीव्ह करून घेतलेला आहे. त्याच्याचबरोबर बारामतीमध्ये मोठ्या प्रमाणात झालेला आहे. काही फोटोज आमच्याकडे आलेले आहेत. जसे जसे काही फोटो आमच्याकडे येतील, व्हिडिओज येतील, आम्ही तसं तसं कंप्लेंट हे करत राहू. आणि त्यात मग बेस्ट म्हणजे PDCC bank जी सहसा सामान्य लोकांसाठी 5 वाजता बंद होते, ती रात्री 1 वाजेपर्यंत PDCC bank ही चालू होते. म्हणजे आता मी जे म्हणत होतो की 500 रुपये कुठेतरी PDCC बँकेतून गायब झाले, हे कुठेतरी आता सिद्ध होत आहे.
कसं वातावरण आहे? कारण प्रचाराचा जर पाहिलं तर प्रचारात आरोप प्रत्यारोप झालेले आहेत. अगदी शेवटच्या सभेत तुमच्या रडण्याची नक्कल देखील करून दाखवली गेली.
आता नाटक करणारे नाटक करतात, त्याच्यामध्ये अजितदादांनी नाटक करून दाखवलं, तो त्यांचा त्यांचा विषय. ते बोलले की कुणी मटकं फोडलं हे मला माहीत नाही, तो माझा कार्यकर्ता नाही. पण त्यांनी कुठेतरी बघायला पाहिजे होतं की त्या चिकू पाटील का जो कुणी असेल त्याला तुम्ही हेलिकॉप्टरमध्ये घेऊन फिरलाय, पत्नीला तिथं तुम्ही जिल्हा परिषद सदस्य बनवलं होतं. आणि आता आम्हाला असं कुठेतरी कळालं की दादा म्हणाले की काही नाटक चालू आहे ज्याच्यात आम्ही जे काही क्लेम केलेले आहेत. दादाला मला सांगायचं, सुनील शेळके यांचे नातेवाईक तिथं आहेत, त्यांचे कार्यकर्ते तिथे आहेत. CBI आणि EDनी ज्या तुमच्या विचाराच्या कारखान्यावर कारवाई केली त्याचे कर्मचारी सुद्धा तिथं सापडलेले आहेत. त्यामुळे उगाच लोकांना तुम्ही का फसवताय?
काल सुनील शेळकेंनी रात्री असा आरोप केलाय की तुम्ही पार्टी फोडलेली आहे, तुम्ही आणि जयंत पाटलांनी वगैरे जाऊन पार्टी फोडली आहे.
सुनील शेळकेंना म्हणा, ज्या गाडीतून तुम्ही पैसे वाटत होता ना गरीबाला आणि मतदान विकत घेण्याचा प्रयत्न करत होता अजितदादांसाठी, ती गाडी स्वाभिमानी लोकांनी फोडली आहे. त्यामुळे पार्टी कोणी फोडली आहे नंतर सांगेल. तुझी गाडी ही तिथला
मतदानाची प्रक्रिया पार पडते आज, किती रिस्पॉन्स मिळेल, किती मताधिक्य किंवा विजयाची किती टक्के?
नाही, मतदान चांगलं होईल, सुप्रियाताईंच्या बाजूला येईल, पवार साहेबांकडे बघून तिथं मतदान चांगलं होईल आणि सुप्रियाताई 3-3.5 लाखांनी निवडून येतील. पैसे वगैरे वाटले जातील, लोक त्या पैशाचं काय करतील तो त्यांचा विषय. पण महत्त्वाचं काय की नक्कीच लोक तुतारी वाजवणारा माणूस याला पाठिंबा देतील.
खूप खूप धन्यवाद. निश्चितपणे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून आपले मतदान जे आहे ते लोक करतील आणि सुप्रियाताईंना नक्की 3-3.5 लाखांनी विजयी करतील असा विश्वास रोहित पवार यांनी व्यक्त केला आहे.
संपूर्ण देशाचं लक्ष बारामती मतदारसंघाकडे आहे, कारण का ही निवडणूक अत्यंत प्रतिष्ठेची होताना आपल्याला पाहायला मिळते. आजच रोहित पवार यांनी मतदान केलं आहे.
कॅमेरामॅन तेजस वसंत मोरे, Mumbai Tak, Baramati.